येताना.
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला वाटत असेल की फिरायला चाललोय, पण आम्ही फिरायला नाही चाललोय. सॅक वगैरे दिसत असेल आणि तुम्हाला वाटतंय की आम्ही फिरायला चाललोय, पण आम्ही फिरायला नाही चाललो, आम्ही कामाला चाललोय. ही बघा, कामाला म्हणजे ही प्रतीक्षा पवारचा आधार कार्ड, प्रतीक्षा पवारचा आधार कार्ड चेंज करायचं आणि स्वराला भेटायला जायचं.
हा, तुझं काय काम?
तर मित्रांनो, हे माझं नवीन वॉच आहे 1,500चं. तसं खरं तर 100 रुपयाचं आहे, बरं दाखवायला 1,500 रुपयाचं आहे. आणि माझं फॉलोअर्स वाढवा, रिअल मल्हारी पडळकर अकाउंटचं नाव आहे, कळलं का?
नाही, आणि मग आता
आता हे जर आम्हाला युट्यूबला साथ द्या तेवढी, मग काय नाही. चला, पुढचं लोकेशन नंतर दाखव.
चावी.
कुठं?
तू गाडी नेल्या त्या चाव्या कुठे आहेत?
कुठे चाव्या ह्याला नाही बाई.
ह्याला चाव्या नाही हवे.
खिळ्याला.
राती पण सॅक मध्ये चावी ठेवली या.
खिळ्याला आहे.
कसा करतोय?
खिड्याला आहे करतो या.
खिडकी लाव. तर मित्रांनो, खिडकी लावायची राहिली होती, चोर बीर येते. घेतली चाव्या पण.
कुछ काम का
चला, bye guys, bye guys, bye.
सकाळी म्हणलं असेल, कामाचा नाही नुसता.
बघा, रिअल मध्ये तिथं फिल्टर लावून इंस्टा तुम्हाला कशी दिसते ना आता बघा.
तिथं कसं दिलंय, वैशिष्ट्य कसं तुला गुस्सा निघतो, काम नाही केलं.
आता मित्रांनो बघा, मित्रांनो बघा, विदाउट फिल्टर.
बघू शकता, विदाउट फिल्टर मस्त.
पण मला टोपी घ्यायची होती की डोक्यावरून लागतंय.
टोपी घ्यायची नाही, कळलं का?
मग काय घ्यायचं?
काय घ्यायचं नाही तुला मग.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे सोमेश्वरला.
मित्रांनो, इथलं रखरखून तुम्ही बघू शकता.
बघायला.
फक्त पावसाळ्याच्या दिवसात छान वाटतं. म्हणजे आता पण वाटतं, पण काम नसाय पाहिजे तर फ्रीजचं हे पाणी, आईस्क्रीम पिऊन खाऊन नुसत्या झोपा काढायला.
ते घे, मिक्स करून.
तर मित्रांनो, टकामका बघतात लोक, वाटत असेल कुठं चालली ते फिरा फिरा. तर मित्रांनो, तुम्ही हे लोकेशन तेव्हा आपण बघितलं नको आता.
तेवढी एकच म्हणजे लाड आहे ते काय टाकून.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडचं लोकेशन कसं आहे आणि इथून आमची घरं दिसतात पलीकडं, तिकडं तो जो डोंगर आहे तिकडं आमची घरं आहे. सावधान, पुढे अपघाती होणार आहे. सावधान. हे लोकेशन. तर मित्रांनो, कानडवाडीचा चौक आलेला आहे.
मग त्यांचं कसं आहे काय माहिती, तर म्हणते ना, नाही क्लासला आली तरी चालेल, मग पण ह्या वर्षी 1 जूनला शाळा भरू शकते.
तिथं पण असते ते क्लास.
मग दहावीचं क्लास हॉस्टेलमध्ये राहून आता स्वराया काय सांगतो, आता मध्ये जात नाही का सुट्टीला दहावी बारावीला अकरावीला त्या बारावीला जाणार आहेत.
तर मित्रांनो, 3 किलोमीटर करंजरा.
असली गजब बांधली.
बोन यायचं बाहेर बाहेर.
एकसारखी घर. गेला तर मिसिंगच झाला. बघा कारखाना मित्रांनो, सोमेश्वर कारखाना आहे मित्रांनो.
त्यांना माहित असेल तर गेली.
बापरे.
इकडे बघ की पोरी.
थांब फोटो. तर मित्रांनो बघा, अरे आली, काय आणलंय का?
तर मित्रांनो, आम्ही म्हणून आलोय शाळेत. दरी एक तुला.
मित्रांनो, हे बघा त्यांची शाळा, शाळा दाखव.
इकडे शाळा.
काय ते
सह्याद्री पब्लिक स्कूल. कोणाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर इथं घ्या.
दे. आणि ह्याला पण दे मग एक. ह्याच्यात यायचं काम बघा.
हॉस्टेल.
घरी बघा मुला मित्रांनो, किती वाईट आयुष्य.
ज्या मुलांना घरी करकाचा असतं ना, अशा तुमच्यासारख्या मोठ्या मुलांना लय छान आहे. उलट त्या म्हणतो का, त्या मुली म्हणतो का, आम्हाला ना घरी करायचं वाटतं, अभ्यास करायचा. म्हणजे ज्यांना खरंच शिक्षण शिकायचं ना, मोठी मुलं सातवी, आठवी, नववी असं कळतं. त्यांच्यासाठी.
किती वाईट आयुष्य बघा मुलांचं. गेली हॉस्टेलला.
पण 11वी 12वी
मित्रांनो आता
आली की नाही
काय नववी, ती नववी म्हणते ते.
शाळेत.
ती नाही माहिती बाहेर.
कोणी कितीला? 20, 15, 15चं देते म्हणजे हाफ द्या ते. पण नाही तुम्ही.
मित्रांनो, आता मी ज्यूस पितो. डोळ्यात काय.
सरनाने काय केलं मला इथं लागून लय राग जोरात आला आणि मग मी असं म्हणलं फेड फक्त पेशंट फेड असं तसं मला लयच राग आला.
मग फेडणारच आहे आता मी 3,500 लॅपटॉपचं 30,000 फिटती ते माझं दोनच महिना आठ आणि त्या 18-18 हजार पगार पडतो.
आणि दारा कोण काढायचं आणि पाती कोण काढायचं.
मला काय सांग.
काल तसले कारनाम करून असले फोटो काढ तिथे घरात तिथं तिकडे घरात होती.
धर. धर. बघ सांडावला का.
काय बघू ते बघू. उद्या काळ व्हायचं की माझं सकाळच लवकर.
मित्रांनो, खूप छान. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी एकटा चालेल, चालत चाललोय गाड्या गावाला आणि सारखं डोळ्यात जात. एक पण गाडी थांबा ना, एक पण. आता येईल दुसरी गाडी. सीताबाडा आल्यात उशिरा.
नाही असं वाटतं की
चल.
त्यांची काय
त्यांना काय करायचं, एन्जॉय करा माणसं.
फक्त मराठी आता तुझा आम्ही संध्या.